सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। करते हैं हम शुरू आज का काम।
क्या कभी बिन बाती दीपक जलता है?
ती म्हटल्या ज्या पाण्याच्या विहिरी आहेत, तर त्यांचं आपण त्या ग्रामसेवकांना सांगितलं पाहिजे की बाबा प्रॉपर ब्लिचिंग पावडर टाका किंवा क्लिनलीनेस, हेल्दी वॉटर कसं स्वच्छ राहील पावसाळ्याच्या दिवसात विशेष करून, त्याचं आपण सुद्धा ज्यावेळेस दौऱ्यावर जाता तुम्ही, जाता का नाही तुम्ही, फिरता का नाही गावात, तर तिथं जाऊन ग्रामसेवकाची भेट घेतली पाहिजे. त्यांना प्रॉपर ब्लिचिंग पावडर आहे का नाही, त्या विहिरीवर गेलं पाहिजे, पाण्याची तुम्ही बघितलं पाहिजे बा स्वच्छ पाणी आहे की नाही.
नाही.
लहान बाळांची काय परिस्थिती आहे?
Stop diarrhoea.
हा?
स्टॉप डायरिया कॅम्पेनसाठी सुरू.
लहान बाळ येतात का? लहान बाळ येतात तुमच्याकडे? 5 वर्षाचे नाही, एकदम बालक ज्याला म्हणतो, 2-4 महिन्याचा लसीकरण.
दर मंगळवारी लसीकरण.
छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कधी झाला? छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कधी झाला, कुठल्या वर्षी झाला? ज्याला उत्तर येतं त्याने बोट वर करा.
हिंदीमध्ये बोलता.
तुम्ही हिंदी पूछो सर, हिंदीत विचार.
नाही, शिकवतो ना.
मराठी शिकवता पण.
नाही, मराठी येते त्यांना.
छत्रपती शिवाजी महाराजांचं माहित आहे ना तुम्हाला इतिहास? बरं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईचं नाव काय?
सांगा.
जिजाबाई. आणि वडिलांचं नाव?
शहाजीराव.
शहाजी
राव.
बरं. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म हा 1630ला झाला आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू हा 1680 या वर्षी झाला आणि शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा 1674 या वर्षी झालेला आहे. ठीक आहे. बरं, आता मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म कधी झाला?
ज्याला येतंय त्यांनी बोट वर करा. माहिती आहे परंतु आठवत नाही. सहावीच्या मुलांना माहिती आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म कधी झाला?
सांगा.
चुकलं चालेल.
सांगा, चुकलं.
घेऊ नका. चुकलं चालेल.
नाही.
आपण कोणत्या दिवशी साजरा करतो जन्मदिवस?
जन्मदिवस.
आंबेडकर जयंती कधी असते?
एप्रिल महिना आहे, बरोबर आहे ना?
एप्रिल महिना बरोबर.
किती तारीख आहे?
किती एप्रिल? हा.
14 एप्रिल. हा, असं सांगा ना.
वाचलेली ऐकलेली माणसे गेली कुठे? पुस्तकातून पाहिलेली माणसे गेली कुठे?
विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. शाळा शिकताना तान भूक हरली, शाळा शिकताना तान भूक हरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. शाळा शिकताना तान भूक हरली.